आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
काय नाव तुमचं आणि सध्या काय करता आपण?
माझं नाव राजेश भीमराव हजारे. मी राहणार मल्हारनगर, धार रोड, परभणी, वार्ड क्रमांक 2 मध्ये राहतो.
शिक्षण किती झालं आणि काय?
माझी 12वी झालेली आहे.
आणि?
आणि मी सध्या कुस्त्या खेळत होतो, तर ते सोडून मी सध्या राजकारणामध्ये आलोय.
काय वाटतंय की राजकारणामध्ये आल्यामुळेच तुम्ही
सर, असं वाटतंय की राजकारणामध्ये आल्याच्या की गोरगरिबांची सेवा आणि पहिली गोष्ट आणि रोड आणि नाल्या याच्यासाठी आपण उतरलेलो आहे. तर अक्षरशः आमच्या गल्लीमध्ये रोड नाही, नाल्या नाहीत, आमच्या वार्ड क्रमांकामध्ये काहीच नाहीये. सगळी धूळ आहे आणि हेच आहे समजा कचरा वगैरे सगळं सगळं हे आहे. नाल्या वगैरे काहीच नाही झालेले. याच्या आधीच्या नगरसेवकांनी की नुसते यायलेत, आश्वासन द्यायलेत, चाललेत, त्याच्यानंतर नंतर येणंही नाही, काहीच नाही, काहीच.
काय वाटतंय हे विरोधक म्हणतात की बाबा आम्ही सगळा विकास केला आणि तुम्ही तर नाही म्हणाले.
विरोधक तर आता तर म्हणणारच ना सर. विरोधक आता म्हणणार म्हणजे त्याला काय तोंड राहिलं नाही. जनता बी त्याला हाकलून देत आहे. जवळ देखील येऊ देईना झालीत. आजवर म्हणजे कसं झालेलं आहे की इलेक्शन झालं, इलेक्शन सुरू व्हायले की ते लगेच घरापाशी यायले तर. तर 5 वर्ष झालं ते कुठेही दिसले नाहीत. ते आता घरापाशी यायले.
काय काय आतापर्यंत तुम्ही कामं केलेत?
सध्या मी कामं म्हणजे हे केलेली आहेत.
नाही, काही सामाजिक उपक्रम राबवलेत का नागरिकांसाठी भागातल्या?
हो, वापरलेले आहेत.
काय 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 केलं?
लोकांची सेवा केलेली आहे. गोरगरिबांसाठी कॉल आला की बाबा आपल्या इकडे इकडे जायचं, त्यांच्यासाठी गेलेलो आहे. हा, दवाखाने आहेत, पोलीस स्टेशन आहे, आपलं काही बी बाबा इथं माझ्या नालीचं हे झालेलं आहे, तिथं गेलेलो आहे. कोणी म्हणलं बाबा की मला हे करायचंय, आपलं लाईट आहे, लाईटचं वायर तुटलेलं आहे, भाऊ इकडे झालेलं आहे, तर लगेच आपण गेलेलो इथं.
मतदारांच्या हाकेला धावून जाता?
हो, जात होता.
काय मानस आहे म्हणजे डोक्यात तुमच्या तुमच्या काय आहे की हा प्रभाव आता विशेष बाब म्हणजे अशी की हा सगळा मुस्लिम बहुल भाग आहे.
हा.
हा? आणि जातीनिहाय तुम्ही सांगड कशी घालणार आहात आणि कशा पद्धतीनं तुमच्या डोक्यातून जे काय असेल ते मानस तुमचा आहे करण्याचं काम ते कसं करणार आहे?
काय नाही, आपल्या सगळ्या जाती धर्मातला घेऊन चालायचंय आपल्याला. असं नाही की काही जातीभेद करायचं नाही आपल्याला, काही करायचं नाही. सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे, असं करायचं आपल्याला.
अपक्ष म्हणून आपण उभे कुठला गट आहे?
हा, अपक्ष आहेत. आपला OBC मध्ये अ मध्ये आपण ॲटो निशाणी आहे.
अच्छा.
हो.
प्रस्थापित पक्षांसमोर इथं पैशाचा अक्षरशः पाऊस पडत आहे.
खूप पाऊस पडत आहे.
कसा तग धरणार?
आता जनतेनं पैसा तर घेणारच आहे, मात्र जनतेला की तोंड नाही की नंतर दाखवायला त्याच्यापाशी जायला. जनतेला तोंड नाही जायला की बाबा आता त्याला माहिती आहे की आपण पैसे घेतलेले आणि त्याच्यापाशी कोण्या तोंडाने जावं म्हणून आपण.
आता राजकारणामध्ये तरुणांना संधी मिळाली.
हो सर.
कारण की तुम्ही उमदा आहात, तुम्हाला करण्याची धाडस आहे.
हो सर.
काय म्हणणं आहे लोकांचं, जेव्हा लोकांना आपण आता बोलताय, भेटताय?
सर, त्यांना एकच संधी आहे की नवीन चेहरा पाहिजे, की लोकांना माहिती आहे की हे काम करू शकते गडी म्हणून.
हीच संधी आहे लोकांना वाटत आहे की.
आता इतका मोठा प्रभाग आहे.
हो.
आता तुमचा अनुभव पहिलाच आहे.
हो, पहिलाच आहे.
आता 2 ते 3 दिवस राहिले मतदान.
हो सर.
कशा पद्धतीने प्रचार केला, लोकांमध्ये कन्व्हिन्स यंत्रणा कशी
यंत्रणा कशी बरं?
आमची सगळी मित्र टीम आहे, मित्रांची टीम आहे, भाऊ बी आहेत, सुद्धा भाऊ बी आहेत आमच्या सोबत राहायला. हा, ते ते डोर टू डोर बी चालवतो आम्ही. हा, आम्ही काय बाकी दुसरं केलं नाही, आम्ही घरोघरी चालवतो. दुसरे नेते कोणीही जाईना झालेत घरोघरी, ते आम्ही चालवतो. लोकांना कळाले की बाबा नाही, हे नेते कामाचे आहेत म्हणून. हा.
ठाम विश्वास आहे का निवडून याल म्हणून?
हो, विश्वास आहे ना सर. विश्वास जनतेवर बी आहे आणि आमच्यावर बी आहे जनतेचा.
काय धमक्या वगैरे आल्या का? काय दबाव पाठीमागे हे बाबा?
धमक्या सर, धमक्या असे देणार किती आहेत माझ्यापाशी, मात्र माझ्यापर्यंत आतापर्यंत धमकी आलेली नाही. हा.
विकासाचा अजेंडा घेऊन पुढे येणार.
हो सर.
काय मतदारांना काय आवाहन करणार?
आव्हान हेच करणार की बाबा कोणालाही बळी पडू नका तुम्ही. भूथापांना ह्यांना जे काम करते त्यांना मतदान द्या. जे तुमच्या बेरात्री कधी बी रात्री बेरात्री कधी बी जे येईल ना त्याच्यासाठी तुम्ही या, मतदान द्या त्यांना.
ठीक.
माझं नाव राजेश भीमराव हजारे, मी वार्ड क्रमांक 2 मध्ये आहे. माझी निशाणी आयटो आहे आणि मी ओबीसीतून अ मध्ये 6 नंबरला आहे. जनतेला माझी एकच विनंती आहे की मी तुमच्यासोबत हात जोडतो की ह्यावेळेस सगळं हे करून टाकूता आणि मला निवडून देणे ही संधी द्यावी एकदा. मी तुमची सेवा करण्याची ही संधी द्यावी.